नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नंबर 1 टिप्समध्ये गेरवा असेल, झांतो असेल, त्याचप्रमाणे फुलांचं ड्रॉपिंग का होतं, त्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी 2174च्या प्लॉटमध्ये 2174 जी व्हरायटी आहे त्या प्लॉटमध्ये उभे आहोत. सेटिंग झालेला प्लॉट आहे. पुढच्या 15-20 दिवसात प्लॉट सुरू होईल. मग अशा वेळेस झांतो असेल, करपा असेल, गेरव्याचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी का जाणवतं आणि गेरवा म्हणजे काय, सुडोस्क्रोपला फुलेजिनिया या रोगाचं निदान आपल्याला करता येत नाही आणि आपण चुकीच्या फवारण्या त्या ठिकाणी करून आपल्या प्लॉटचं नुकसान करून घेतो. त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष बाबुराव गावंदे, पाचोरेवणी. मोबाईल नंबर 7588553597.
तुमच्याकडून फक्त एक प्रतिक्रिया मला जाणून घ्यायची आहे की पहिला प्रश्न तर असा असेल, Doctor Kisanला कधीपासून ओळखता तुम्ही?
मी 7 वर्षापासून ओळखतो.
जसं Doctor Kisan सुरू झालं तेव्हापासून ओळखता.
तेव्हापासून ओळखतो.
काय अनुभव आला तुम्हाला
मागं 3 वर्षापूर्वी प्लॉट रजिस्टर होता, त्यावेळेचा नाही, पण यावेळेचा अनुभव मला खूप चांगला आलेला आहे.
या वर्षीचा आत्ताच्या?
या वर्षीचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं का माझ्या टमाटीचं फुल ड्रॉपिंग होती. 2174 अशी व्हरायटी आहे का तिचं फुल शक्यतो 100% सेट होत नाही, पण यावेळेस अशी अवस्था आहे का कुठंच ड्रॉप झालेलं दिसत नाही.
बर,
100% पंजा सेट आहे. त्याच्यामुळं मला Doctor Kisanला जॉईंट होऊन मला चांगला फायदा झाला आहे सेटिंगसाठी.
सेटिंगसाठी.
हो,
आणि तुमचं द्राक्ष बाग पण आपल्याकडे रजिस्टर, त्याच्यात काय या वर्षीचा सातत्याचा मेचा पाऊस, जूनचा पाऊस, जुलैचा अर्धा पाऊस, त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे पानं खराब झाले, काडी आळायला अडचण आली, तिथं तुम्हाला काय अनुभव आला?
द्राक्ष प्लॉट पण रजिस्टर आहे. मला म्हणजे असं म्हणायचं आहे का खूप शेतकऱ्याच्या प्लॉटचे फुटी म्हणजे असं म्हणा का फुटफुटसुद्धा झालेल्या नाही आहे. माझ्याबरोबरचे जे प्लॉट आहे त्यांची काडीसुद्धा तेवढी परिपक्वता नाही, पूर्ण काडी हिरवी आहे. माझ्या तुलनेत तर मी त्यांची परिस्थिती पाहिली, मी तर मला असं वाटतं का खूप चांगली अवस्था आहे माझ्या.
एकंदरीत परत एक शेवटचा प्रश्न विचारतो की 7 वर्षापासून Doctor Kisanला ओळखता आणि वारंवार वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेत आलात आणि या वर्षीचं टोमॅटोमध्ये पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी अशा आहे की गेरवा असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची समस्या फुलं ड्रॉपिंग होणं आणि सेटिंगच न होणं सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये, तो तुम्हाला काय अनुभव आला त्याच्यामध्ये?
हो,
तुमचं म्हणणं असं आहे की 100% सेटिंग झालं, हे दिसतंय, पूर्ण दिसतंय आपल्याला, पानं पण चांगले.
100% दिसतंय. पानं पण चांगले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काही व्हरायटीमध्ये सेटिंग नाही होत. तुम्ही मागच्या वर्षी मी ज्यावेळेस प्लॉट तुमच्याकडे रजिस्टर केला होता त्यावेळेस सुद्धा प्रॉब्लेम होता का सेटच होत नव्हतं, पण यावेळेला 100% सेटिंग झालेली, म्हणजे पूर्ण बुडापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण सेट झालाय.
100%.
असं कुठंच झालं नाही का ते ड्रॉपिंग झाली.
आता आपण हाच माल चांगलं सेटिंग झालेलं आहे, याची गुणवत्ता आणि याची फळाची फुगवण करत असताना, पानं टिकवताना आपल्याला त्या ठिकाणी गेरवा, झांतो आणि करपा फळावर डाग येऊ न देता आपल्याला चांगल्या पद्धतीने फळाची फुगवण करण्यासाठी कोणत्या 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण केल्या पाहिजे. या कंडिशनला प्लॉट 15-20 दिवस आपल्याला सुरू व्हायला बाकी आहे. सेटिंग चांगलं झालं, वरती शेंडा चालू आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे सेटिंग चांगलं झालं, शेंडा थांबलाय. तिथं देखील अन्नद्रव्य व्यवस्थापन मी सांगणार आहे. पहिली फवारणी त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. जर आपल्याकडं गेरवा असेल, झांतो असेल, त्याचप्रमाणे करपा असेल, तिथं पहिली फवारणी आपल्याला घ्यायची आहे. ॲमिस्टार टॉप 200 लिटरला 200 मिली आणि कवच 150 ते 200 ग्रॅम ही पहिली फवारणी घ्या. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर तुम्हाला पुढची फवारणी घेत असताना प्लेसिवा हे कीटकनाशक 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली हे बुरशीनाशक, म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक, नागाळे येणार नाही, फळ पोखरणारी आळी येणार नाही, त्याचप्रमाणे पांढरी माशी येणार नाही, लाल कोळी येणार नाही. त्यासाठी प्लेसिवा 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली हा दुसरा स्प्रे झाला. तिसरा स्प्रे करत असताना तुम्हाला फळाची चांगली फुगवण आणि फळाचं चांगलं लस्टर आणि फळाचा आकर्षक रंग चकाकी ठेवण्यासाठी तुम्हाला फवारणी करायची स्पॉट किलर 250 मिली 22 3 200 ग्रॅम. आता स्पॉट किलर 250 मिली आणि 22 3 200 ग्रॅम हे देण्यापाठीमागचं कारण दोन्ही जैविक आणि केमिकल बुरशीनाशकांचा एकत्र वापर आपल्याला त्या ठिकाणी का करायचा आहे, जेणेकरून आपल्या फळांवर कुठल्याही पद्धतीत डाग येणार नाही, फळाची चमक चांगली राहील आणि आपले पानं देखील चांगले राहतील. या 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या झाल्या. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला 100% सेटिंग झालं. हे सेटिंग तुम्ही बघताय, व्हिडिओच्या माध्यमातून सेटिंग बघताय तुम्ही. आता इकडं जर मी दाखवतो, कॅमेरामॅन इकडं कॅमेरा मारा, इथं हे बघा, बुडातलं फळ जर बघितलं जवळजवळ जागेवर 3 ते 4 किलो फळ आहे. या फळाची फुगवण तुम्हाला करायची असेल तर इथं मला शेतकऱ्यांनी देखील आल्यावर विचारलं की सर तुम्ही शेड्यूलमध्ये 3-4 दिवसांनी स्लरी दिली आहे, फोस्ट्रोक 5 लिटर सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 50 किलोची आणि 4 किलो गूळ, त्याच्यात झिंक सल्फेट वापरायचं का न वापरायचं हे आपल्या प्लॉटवर अवलंबून आहे. मी त्यांना सांगितलं की सिंगल सुपर फॉस्फेट हे 200 लिटरच्या ड्रममध्ये 100 लिटर पाण्यामध्ये टाकून द्यायचं. आज सकाळी टाकून द्यायचं, दिवसभरात 2 ते 3 वेळा ढवळून घ्यायचं, रात्री झोपायच्या अगोदर एकदा ढवळून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी परत एकदा ढवळून फक्त वरची निवळी द्यायची, म्हणजे फक्त नितळ पाणी घ्यायचं, बाकीचा स्वतः आपल्याला फेकून द्यायचं.
निवळी घ्यायची, नितळ पाणी घ्यायचं, फेकून द्यायचं.
फेकून म्हणजे आपल्या शेतातच टाकायचं आहे.
हो,
मग अशी निवळी जर तयार केली तर तुम्हाला 8 ते 12 mm फळाची साईज मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि फळाचा टणकपणा, फळाची गुणवत्ता चांगली त्या ठिकाणी मिळेल. हे झालं पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन. ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फळाची साईज मिळाली, ज्यांनी स्लरीचा वापर केलाय पण शेतकऱ्यांना दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला शेंडा पूर्ण स्टॉप झालेला वाटतोय, त्या शेतकऱ्यांना पुढचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 1 litre platinum master root kit आणि गूळ, मास्टर रूट किट आणि गूळ आणि प्लॅटिनम हे एकत्र भिजून जमिनीच्या माध्यमातून सोडायचे. त्यानंतर तिसरं ॲप्लिकेशन आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे चौथा पाचवा सहावा तोडा येईल त्यावेळेस आपल्याला जमिनीच्या माध्यमातून काय करायचं आहे, धनकीर्तीचं रॅडिक्स, धनकीर्तीचं रॅडिक्स फक्त आणि फक्त 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत 4 किलो मास्टर 20-20 ही वेल अग्रोची जी ग्रेड आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही घटक संतुलित प्रमाणात आहे, जेणेकरून शेंडा चांगला मिळेल, पानाची ग्रीप चांगली पकडली जाईल, पानामधील क्लोरोफिल चांगलं तयार होईल आणि आपला चौथ्या पाचव्या तोड्यापासून दहाव्या बाराव्या तोड्यापर्यंत माल हा टणक कसा राहील, मालाची फुगवण चांगली कशी राहील, त्यासाठी धनकीर्तीचं रॅडिक्स 500 ग्रॅम आणि 4 किलो मास्टर 20-20 हे 3 अन्नद्रव्य व्यवस्थापन सांगितले. त्याच दरम्यान जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला अडचण येत असेल की खालून पानं पिवळी पडताय, खालून पानं पिवळी पडताय, पानं लालसर रंगाचे होत आहे, कडा लालसर रंगाचे होत आहे, त्या ठिकाणी तुम्ही सिजंटाचं ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली 200 लिटरला आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे घेऊ शकतात. त्याचप्रमाणे पानांच्या कडा थोड्याशा जांभळट दिसत असतील, पानं क्लिअर दिसत आहे, परंतु वरच्या शेंडाच्या या ठिकाणी कॅमेरामॅन इकडं आता हे बघा, हे थोडं जांभळट दिसतंय, इथं मी त्यांना स्प्रे दिला आहे 200 लिटरला मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम, मॅंगनीज 100 ग्रॅम, manganese 100 gram असा एक स्प्रे केला तर हे पानं पूर्ण हिरवे होतील.
हं.
आणि नीट लक्षात घ्या, आता हे पान मी तोडलं, हे पान क्लिअर आहे. आता ह्या पानाला ज्या वेळेस तुम्ही हातावर असं चोळाल, आता तंबाखू चोळत असाल तर तुम्हाला माहीत असेल कसं चोळायचं, हे बघा असं चोळायचं, असं चोळलं, असा रस निघाला तर पानातील बघा ही टेक्निक आहे बरं का.
हो. हां, हां.
तंबाखू मी पण खातो, काय घाबरायचं काम नाही, युट्यूबला मी खातो तंबाखू, खावा लागते, काय करणार आहे, आळस येतो कधी कधी.
<laughs> <chuckles>
हे बघा
हो, बरोबर.
हा रस निघाला तर समजायचं तुमचं झाड आणि तुमचे पानं 100% सातत्याने काम करताय आणि आपलं झाड आपण मारलेल्या फवारण्या या सातत्याने ऑब्झर्व करताय, म्हणजे खेचताय आणि त्याचा आपल्याला रिझल्ट येतो.
खेचतंय.
हे दाखवायचं कारण एकच आहे, कारण आपण जर बघितलं म्हणजे मेलेलं पान ते कधीच असं चोळलं ना, असं किती चोळायचं रस निघणार,
हं. रस नाही.
आलं ना लक्षात?
हं.
ज्याच्यावर करपा जांभळट दिसलं, आता हे क्लिअर पान तुम्हाला परत एकदा तोडून दाखवतो. हे एकदम क्लिअर आहे, याला तोडा, याला फक्त असं असं करा, चोळा तंबाखू सारखं, लगेच रस सोडायला सुरुवात. हे बघा. सोडला ना रस, एवढा रस सोडला
लगेच. हां. हं. ते का रस नाही येत लगेच.
ज्याच्यावर,
रोग येईल त्याच्यावर नाही.
म्हणजे तिथं त्याची प्रतिकार क्षमता कमी होऊन जाते.
कमी.
त्याच्याकरता तुम्हाला स्प्रे दिला मेरिऑन 80 मिली, त्याच्यावर 500 ग्रॅम, मॅग्नीज 100 मिली.
मॅग्नीज 100 ग्रॅम. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतला, दादांची प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतली की 2174 व्हरायटीला सेटिंगच होत नव्हतं. Doctor Kisan प्लॉट देऊन 3 वर्षापूर्वी तेव्हा देखील असं सेटिंग झालं नाही, पण यावर्षी वातावरण खराब असताना देखील 100% वेळापत्रक आणि विश्वास ठेवून वापरल्यानंतर चांगलं सेटिंग झालं.
हो.
परत एकदा याच प्लॉटचा जेव्हा मी त्यांना शब्द दिलाय की आज दिनांक 11 ऑगस्ट 2025ला हा व्हिडिओ घेतोय आणि पुढच्या 17 ते 18 दिवसात प्लॉट सुरू होईल, ते म्हणता नाही होणार आणि मी 100% या महिन्याच्या एंडिंगला येऊन त्यांचा पहिला किंवा दुसरा तोडा राहील, त्यावेळेस परत एकदा व्हिडिओ घेतल्याशिवाय मी राहणार नाही. रस्ता खराब आहे त्यांच्याकडे यायला, पण मी येणार म्हणजे येणार. 100% व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.